बघा, आज आपण गौळ व फुलवळ शिवारात असताना या शेतावरच्या पिकाचं वन्य प्राणी अतोनात नुकसान करतात आणि त्या नुकसानीची व्यथा शेतकरी बघा असं बुजवणं करतात, असं साड्या बांधतात आणि वन्य प्राणी हुसकावण्याचं काम करतात. म्हणून या महाराष्ट्राचे असलेले माननीय वनमंत्री गणेशदादा नाईक, आपल्याला नम्रतेची विनंती आहे की आपण हा वन्य प्राण्याचा त्रास शेतकऱ्याचा लवकर थांबावा आणि आपल्या दोन्हीही सरकारची असलेली वन विभागाच्या जमिनीमध्ये अगदी त्यांना मंत्री दर्जाचं सांभाळावं असं म्हणे विठ्ठलदास शेती करत असल्यामुळं मी शेतीचा दास आहे. शेती कसत असल्यामुळे आपण शेती दास ही पदवी आपल्याला भॉल केलेली आहे. या बाजूला लगेच वनीकरण विभागाचा डोंगर असल्यामुळे इथल्या शेतकऱ्यांना अतिशय त्रास आहे. सर्व शेतकरी बांधवाला विनंती आहे, आपलं जर शेत खालं तर एकोणीस सव्वीसला आपण नंबर लावून हेल्पलाईन आहे, या आपली नु आपली नुकसान भरपाई करून घ्यावी अशी नम्रतेची विनंती आहे.